अगदी मोजक्या भाषेमध्ये समोरच्याला गप्पगार कसं करायचं, त्याला त्याची पात्रता दाखवून कशी द्यायची हे जर का बघायचं असेल तर एका राजकारण्याचं नाव प्रामुख्यानं समोर येतं आणि ते नाव म्हणजे शरद पवार. होय, आता तुम्ही म्हणाल की नेमकं झालंय तरी काय? याचं झालं असं की एक परवाच्या दिवशी अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांची पत्रकार परिषद झाली आणि जाणीवपूर्वक पत्रकारांना माहिती आहे की शरद पवार आणि विखे पाटील यांच्यामध्ये पिढ्यानपिढ्या संघर्ष आलेला आहे आणि पत्रकारांनी जाणीवपूर्वक शरद पवार यांच्यावर प्रश्न विचारला आणि कारण काय होतं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार हे मनसेबरोबर जाण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत आणि गेल्या काही महिन्यापूर्वी आपण बघितलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर सडकून टीका केली होती. खास करून शरद पवार यांचा पक्ष जेव्हापासून निर्माण झाला, ज्या वेळेपासून राष्ट्रवादी निर्माण झाली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जातीचं राजकारण सुरू झालं अशी टोकदार टिप्पणी राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर केली होती आणि तेच शरद पवार हे आता मनसेबरोबर हात मिळवणी करणार आहेत यावर आपलं भाष्य काय असं कुठेतरी शरद पवार यांच्यावर टीका व्हावी या उद्देशानं विखे पाटील यांना पत्रकारांनी छेडलं आणि विखे पाटील यांना हे फार चेव आल्यासारखं, ज्याला आपण म्हणतो ना हुरूप आल्यासारखं, त्यांनी काय वाईट दिवस आले आहेत बघा. ज्या माणसानं एक 5-6 महिन्यापूर्वी इतकी भयानक टीका केली होती त्या माणसाबरोबर आता हात मिळवणी करण्याची वेळ शरद पवार यांच्यावर आली आणि जो भेटेल मनसे काय, जो भेटेल त्याच्याबरोबर हात मिळवणी करावी लागेल, कारण एकतर पक्ष राहिला नाही, जे आहेत ते पळत सुटले, त्यामुळं जे आहेत त्यांना थांबवायचं आणि थोडाफार काहीतरी मिळवायचं असेल तर समोर जो कोणी येईल त्याच्याशी हात मिळवणी करण्या वाचून शरद पवार यांच्यापाशी काय मार्ग राहिला नाही अशा प्रकारची टीका विखे पाटील यांनी केली होती. आता ते पत्रकार आहेत, पत्रकारांनी लगेच शरद पवार यांना गाठलं आणि विखे पाटील यांनी तुमच्यावर अशा प्रकारची खोचक टीका केली त्यावर आपलं भाष्य काय असं म्हटल्याबरोबर शरद पवार यांनी अगदी एका वाक्यामध्ये विखे पाटील यांची बोलती बंद करून टाकले. शरद पवार यांना ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं त्यावेळेस शरद पवार यांनी मी विखेंचं स्वागत करतो एवढं स्टेटमेंट दिलं. आता तुम्ही म्हणाल याच्यात नवल काय? नवल आहे. शरद पवार यांनी जाणीवपूर्वक खिजवण्यासाठी विखे पाटील यांच्याविषयी ही टिप्पणी केली. कारण काय? कारण राधाकृष्ण विखे पाटील यांचा जर इतिहास जर का बघितला तर विखे पाटील हे महाराष्ट्रामध्ये जेवढे काय पक्ष आहेत, म्हणजे विखे पाटील महाराष्ट्रामध्ये असणारे प्रत्येक पक्ष फिरून आलेले आहेत. ते ठाकरे यांच्या पक्षामध्ये होते, म्हणजे पूर्वीचे जे शिवसेना होती त्या शिवसेनेमध्ये ते गेले होते. ते काँग्रेसमध्ये कित्येक वर्ष, म्हणजे त्यांच्या वडिलांपासून ते काँग्रेसमध्ये आहेत, ते सुद्धा कित्येक वर्ष काँग्रेसमध्ये होते. मात्र काँग्रेसने त्यांच्या मुलाला सुजय विखे यांना लोकसभेचं तिकीट दिलं नाही, ते कारण ठरलं आणि त्यांनी थेट त्यांच्या मुलाला आधी भाजपमध्ये पाठवलं.
आणि लोकसभेची निवडणूक झाली की विधानसभेच्या तोंडावर विखे पाटील हे भाजपमध्ये गेले. म्हणजे शरद पवार यांचा सांगायचा उद्देश एवढाच होता की राधाकृष्ण विखे पाटील हे जर मला अक्कल शिकवण्याचा प्रयत्न करणार असतील, ते मला जर शहाणपणा शिकवण्याचं जर भानगडीत पडणार असेल तर त्यांचा इतिहास काय, म्हणजे काय की तुमच्याबरोबर जर का मी युतीचा हात पुढे केला तर तुम्ही सुद्धा माझ्या पक्षामध्ये येऊ शकताल किंवा माझ्याबरोबर देखील तुम्ही युती करू शकाल, कारण तुम्हाला फक्त सत्ता हवी आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये असणारा प्रत्येक पक्ष जो माणूस फिरून आलाय तो माणूस माझ्यावर कसं काय टीका करतो, अशा प्रकारचं ज्याला आपण म्हणतो ना रिडिंग बिटवीन the line, हा अर्थ शरद पवार यांचा होता. कारण विखे पाटील यांचा इतिहास देखील बघितला तर शरद पवार आणि विखे पाटील यांचं कधीही जमलेलं नव्हतं. असं जरी असलं तरी देखील विखे पाटील यांनी केंद्र आणि राज्य यामध्ये ज्यांची सत्ता असेल त्या पक्षामध्ये घुसण्यासाठी अनुकूल आता वातावरण निर्मिती करायची, आधी आपल्या समर्थकांना पाठवायचं आणि त्यानंतर हळूहळू आपण देखील घुसायचं, हा त्यांचा इतिहास आहे. आणि अशाच पद्धतीनं त्यांनी 2019 मध्ये त्यांच्या मुलाला आधी पाठवलं आणि लोकसभा संपली की विधानसभेच्या तोंडावर ते स्वतः गेले. कारण काय आहे, त्यांच्या भरमसाठ अशा बँका आहेत, त्यांचे कारखाने आहेत, त्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत आणि या सर्वांचा डोलारा जर ॲज it is ठेवायचा असेल, जसाच्या तसा ठेवायचा असेल, त्यांच्या पाठीमागं चौकशीच्या भानगडी या जर लागू द्यायच्या नसतील तर काय करावं लागेल, तर सत्तेच्या पाठीमागं जावं लागेल. आणि त्यामुळं ज्याचे केंद्रात सत्ता, ज्याचे राज्यात सत्ता, त्या पक्षामध्ये विखे पाटील घराणा आजपर्यंत राहिलेला आहे. आणि तेच विखे हे शरद पवार यांच्यावर अशा प्रकारची टीका करतायत की तुम्हाला आता तुमचा पक्ष जर का टिकवायचा जर का म्हटलं तर जो कोणी समोर येईल त्या पक्षाशी तुम्हाला हात मिळवणी करावी लागेल. आणि त्यांचा रोख होता अर्थातच MNS प्रमुख राज ठाकरे यांच्यावर. मात्र शरद पवार यांची जर का आपण राजकीय कारकीर्द बघितली, त्यांचा अनुभव जर का बघितला तर ते फार काय पल्लाळिक स्टेटमेंट किंवा उत्तरं देत नाहीत. अगदी शॉर्ट बट स्वीट असं एका वाक्यात तुम्ही सगळं करून आलात, महाराष्ट्राचे सगळं पक्ष तुम्ही फिरून आलात, त्यामुळं मला काय अक्कल शिकवू नका, एवढं काय ते बोलण्याच्या भानगडीत गेले नाहीत. फक्त त्यांनी एवढं सांगितलं की मी तुमचं स्वागत करतो, अशा प्रकारे त्यांनी एक प्रकारे तुमचा इतिहास तुम्ही बघा अशा प्रकारचं डोकावून बघण्याचा कुठेतरी सल्ला किंवा खोचक टिप्पणी शरद पवार यांनी केली. त्यामुळं मोजक्या शब्दात, अगदी थोडक्या शब्दात एखाद्याला पात्रता कशी दाखवायची हे शरद पवार यांच्या एवढं कोणालाही जमणार नाही. बाकी या विश्लेषणावर आपलं मत काय कमेंट नक्की करा. धन्यवाद.